मित्रांनो नमस्कार. आज आहे 9 जून आणि दुपारचे साधारणतः 12 वाजत आहेत. मित्रांनो, आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा राज्यातील वातावरणाचा आढावा आपण या ठिकाणी थोडक्यात व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आज दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान या ठिकाणी कोणकोणत्या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट असणार आहे याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. मित्रांनो, सोबतच बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये म्हणजेच विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार स्वरूपाचा पावसाचा अंदाज असणार आहे, याची देखील अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, भारताचा जेवढा पण पश्चिम किनारपट्टीचा जो परिसर आहे या परिसरामध्ये या ठिकाणी जोरदार पावसाचे वातावरण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. सोबतच महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये किनारपट्टीपासून आतमध्ये आपल्याला जोरदार पावसाचे वातावरण या ठिकाणी बघायला मिळत आहे. आणि सोबतच दुपारनंतर म्हणजेच संध्याकाळच्या दरम्यान विदर्भ आणि मराठवाड्यातील बऱ्याचशा भागामध्ये सुद्धा या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. सविस्तर जर जिल्हे बघायचं झालं मित्रांनो तर सर्वात आधी आपण बघूया या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर, यामध्ये कन्नड आहे, सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळेल. आणि पश्चिमेकडे म्हणजेच वैजापूर, श्रीरामपूर, नाशिक, मनमाड, मालेगाव या दरम्यानच्या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे इगतपुरी, वाडा, कल्याण व डोंबिवली, मुंबई, खोपोली, खेड, पुणे आणि जुन्नर या भागामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो अहमदनगर आहे, दक्षिणेकडे जामखेड, करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड, सोबतच उत्तरेकडे बीड आहे, कैज, बार्शी या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारनंतर बघायला मिळणार आहे. खास करून संध्याकाळच्या दरम्यान या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येणार आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे जर बघितलं तर यामध्ये लातूर आहे, परळी, कैज, अहमदपूर, उदगीर, बसव कल्याण, बिदार, त्यानंतर सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, बार्शी, पेठ या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो पंढरपूरचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे आणि कोकण किनारपट्टीचा दक्षिणेकडचा परिसर यामध्ये वडूज आहे, कराड, विटा, कोडोली, सांगली, निपाणी, रायबाग, गोकाक, जामखांडी आणि जत या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट या ठिकाणी असणार आहे. खास करून कोडोली, सांगली, रायबाग, निपाणी, जामखांडी, जत आणि विटा या भागामध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा रेड अलर्ट असणार आहे. तर दक्षिणेकडे म्हणजेच कोकण किनारपट्टीचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे यामध्ये चिपळूण, सातारा, कराड, कोडोली, राजापूर, रत्नागिरी, कोल्हापूर, सावंतवाडी, पणजी, गोवा दरम्यानचा संपूर्ण परिसर, बेलगाव या भागामध्ये सर्वदूर असा आपल्याला पाऊस मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर उत्तरेकडे जर बघायचं झालं तर चिपळूण, पुणे या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो, मराठवाडा आणि विदर्भामध्ये जर बघायचं झालं तर आज आपल्याला बहुतांश भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाचे वातावरण बघायला मिळणार आहे. सर्वात आधी नांदेड वाघल्याचा जेवढा पण आसपासचा परिसर आहे म्हणजेच अहमदपूर, उदगीर, देगलूर, उत्तरेकडे उमरखेड, हिंगोली, पुसद या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला दुपारनंतर बघायला मिळणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी लक्षात ठेवायची गोष्ट आहे की संध्याकाळनंतर म्हणजेच दुपारनंतर या भागामध्ये विदर्भातील काही भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. सोबतच यवतमाळ आहे. त्यानंतर चिखली, बुलढाणा, लोणार, जालना, सिल्लोड या भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर अकोला, अकोट, अचलपूर, अमरावती, आर्वी या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाचे वातावरण ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळेल. त्यानंतर नागपूरचा जो आसपासचा परिसर आहे, खास करून उत्तर पश्चिमेकडचा भाग यामध्ये कोंढाली, वरुड, मुलताई आणि संसार या भागामध्ये मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. तर नागपूरच्या काही प्रदेशामध्ये हलक्या पावसाचे वातावरण ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर भंडारा, घोटी, जेवढा पण विदर्भाचा पूर्वेकडचा परिसर आहे, गोंदिया, भंडारा, त्यानंतर अंबागड चौकी आहे, गडचिरोली, कापसी, त्यानंतर चंद्रपूर, राजुरा, ताडोबा हा जेवढा पण पूर्वेकडचा परिसर आहे या परिसरामध्ये दुपारनंतर आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाचे ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. परंतु जोरदार पावसाचे वातावरण या परिसरामध्ये राहणार नाही. अगदी एक दोन ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. यामध्ये गोंदियाचा उत्तरेकडचा परिसर, त्यानंतर गडचिरोली आणि चंद्रपूर दरम्यानच्या काही प्रदेशामध्ये मध्यम पावसाची शक्यता राहू शकते. एकंदरीतच जर बघितलं मित्रांनो तर विदर्भाचा जो पूर्वेकडचा भाग जर आपण वगळला तर बहुतांश भागामध्ये आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी विखुरल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळणार आहे. तर हा होता दिनांक 9 जून दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.